पेण तालुक्यातील डोलवी ग्रामपंचायतीमध्ये निविदा प्रक्रियेविनाच काम पूर्ण झाल्याचा आरोप. पेण तालुक्यातील डोलवी ग्रामपंचायतीमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच एका कामाचं कंत्राट देऊन ते पूर्ण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून यापूर्वीही माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी याच ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला होता. याबाबत सविस्तर वृत्त असं की, ग्रामपंचायत डोलवी ग्रामनिधी अंतर्गत साहित्य पुरवठा व विकास कामे यांच्या जाहीर निविदा मागवण्यात आल्या असून 10/7/2025 ते 17/7/2025 या दरम्यान कार्यालयीन वेळेत सादर करण्याबाबत वृत्तपत्रात निविदा नोटीस नेण्यात आली आहे. कानिफनाथ समाज मंदिराशेजारी रस्त्याला संरक्षक भिंत बांधणे या ग्रामनिधी योजनेतील कामासाठी 9,79,350 अंदाजित रक्कम तसेच 15वा वित्त आयोग व इतर योजनेतून अनेक कामांबाबत इच्छुक ठेकेदारांकडून निविदा फॉर्म भरून मागवण्यात आले आहेत. सदर निविदा 18/7/2025 रोजी दुपारी 12 वाजता उघडण्यात येतील असं नमूद करण्यात आलं आहे. असं असताना कानिफनाथ समाज मंदिराशेजारी रस्त्याला संरक्षक भिंत बांधणे या ग्रामनिधी योजनेतील 9,79,350 अंदाजित रक्कम असलेले काम निविदा काढण्यापूर्वीच कंत्राटदाराला देऊन करण्यात आले असल्याची बाब समोर आली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच ते काम मार्गी लावण्यात आलं असून त्यामुळे शासनाच्या नियमावलींचं उल्लंघन झाल्याचा आणि यात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय माजी राष्ट्रवादी जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी व्यक्त केलाय. यावेळी त्यांच्यासह चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य NR Patil, Abhay Patil, Ganesh baker, Sandeep Patil व ग्रामस्थ उपस्थित होते. माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी डोलवी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या अनेक कामांमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहार झाल्याचा आरोप केले होते. त्यांच्या मते ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शक कारभार होत नसून अनेक कामं नियमांना डावलून केली जात आहेत. त्यांनी या संदर्भात वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी करून या प्रकरणांची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर संशय अधिक गडद झाला आहे. या घटनेमुळे स्थानिक प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींवर नैतिक जबाबदारी निश्चित करण्याची मागणी जोर धरती आहे. या प्रकरणी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रियेचं उल्लंघन का झालं, काम कोणत्या आधारावर दिलं गेलं आणि यात कोणाकोणाचा सहभाग आहे याचा तपास होणं आवश्यक आहे. शासनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संजय जांभळे यांनी केली आहे. याबाबत गट विकास अधिकारी गजानन लेंडी यांची भेट घेतली असता या प्रकरणी डोलवी ग्रामपंचायतमध्ये अधिकारी पाठवून सखोल चौकशी करण्यात येईल असं सांगितले.
आता रोहन का बघायला, मी अगोदर विचारला. मना बोलला, हे काम करते तुझा. तर बोलू घेतलाय कोणी कंत्राट? तर रोहननी. रोहननी मला फोन लावला, हे काम करून घे. घेतलाय तर तुम्हीच बघा आता नजरेखाली घाला. तर या बघा सगळाच निघून जावालाच मी त्याच्याकडे निघलो होतो. म्हणजे बघायला ये बाबा, कोणत्या पद्धतीत केलाय तो. दुसरा काय त्याला बोलणं नाही म्हणा ना.
रोहन कोण विचारा, रोहन कोण विचारा. हे सध्या जे आपण काम पाहताय कानिफनाथ मंदिरच्या बाजूला, ते काम जरा त्याचा दर्जा खालावलेला आहे किंवा निकृष्ट असं काम केलेलं आहे ते. आणि त्या व्यतिरिक्त जी निविदा काढली किंवा 10 ते 17पर्यंत निविदेची मुदत होती आणि त्या त्या अगोदर जे काम पूर्ण केलं, म्हणजे 18 तारखेला निविदा ओपन होणार होती, ते काही टेंडर होते ते ओपन होणार होते, पण त्याआधी जे काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे याचा अर्थ शासकीय नियम धाब्यावर बसवून सदरचं काम करण्यात आलेलं आहे आणि याच्यात योग्य ती कारवाई करायला पाहिजे. आता याच्या पुढं तुम्ही चांगलं लोकांना समजवू शकता तुमच्या माध्यमानुसार.
18 कुठला महिना? 18.
उपस्थित पत्रकार बंधू, डोलवी गावातले ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, खरं तर आपण 2 जुलैला महाराष्ट्र विद्युत बोर्डावर आपण मोर्चा काढायचं ठरवलं होतं, परंतु संबंधित अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर महाराष्ट्र विद्युत बोर्डाचे अधिकारी यांनी आपल्याकडं वेल मागितलं आणि वेल मागितल्यामुळं आपण अजून तो 10 दिवस अगोदर पुढं मोर्चा आपण ढकललेला आहे. त्याच्यानंतर आता दुसरं की आता JSW संदर्भात पण आपण लवकरात लवकर पत्र परिषद घेणार आहोत, पण त्यावेळेस आपल्याकडं 200-300 लोकं असतील पत्र परिषद घेताना आणि अशी ती मोठ्या प्रकारे याच महिन्यात आपण ती पत्रकार परिषद घेत आहोत. आज नवीन एक मुद्दा मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे की जे डोलवी गावामध्ये 2017 ते 22 पर्यंत जो भ्रष्टाचार झाला त्याचा आपण पाढा पूर्ण महाराष्ट्राला दाखवला. 22 ते आता 25 या 3 वर्षामध्ये एवढं सगळे गावाची इज्जत वाभाडे सगळे गेले भ्रष्टाचारात आणि पुन्हा एक नवीन आता त्यांनी भ्रष्टाचार करण्याची सुरुवात केलेली आहे. ती अशी की एका पत्रकामध्ये, रायगड वृत्त या पत्रकामध्ये त्यांनी जाहिरात टाकलेली आहे की जाहिरात अशी आहे की 10/7/2025 ते 17/7/2025 कार्यालयातील वेळे सादर करण्यात यावे. काय तर त्यांनी जे कामाचे नाव, योजनेचे नाव आणि अंदाजित रक्कम आणि नेमका हा 15 वित्त आयोगाचा घोटाळा दिसतोय, कारण त्या 15 वित्त आयोगामधून त्यांना पैसे संपवायचे होते, म्हणून काय केलं त्यांनी की कानिफनाथ समाज मंदिर शेजारी रस्त्याची संरक्षण भिंत बांधणे 9,79,350 रुपये. आता मी प्रत्यक्षात ती 20 दिवसापूर्वी जाऊन तिथे बघितली तर भिंत तिथे तयार होती. आता ती भिंत तयार असताना तुम्ही त्या भिंतीवर पुन्हा डबल पैसे खाण्याचा घाट रचलात का? संबंधित इस्टिमेट बनवताना तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांच्या सह्या घेतल्यात का? शासकीय इंजिनियरांच्या सह्या घेतल्यात का? आणि मग तुम्ही काम केल्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यावर डबल पैसे त्या भिंतीवर खायचा प्रयत्न करत आहात का? कारण ऑलरेडी ते काम झालेलंच आहे आणि पुन्हा त्याच कामावर तुम्ही निविदा करता, याचा अर्थ तिथे पुन्हा तुम्ही जवळजवळ 9.75 कोटी रुपयाचा, 9.75 लाखाचा पुन्हा तिथे भ्रष्टाचार करण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. खरंच यांनी यामध्ये प्रशासनाने जातीय लक्ष घालायला पाहिजे आणि पुन्हा या सरपंचावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे.